शाहुवाडी तालुक्यातील गुजरवाडीत ज्ञानेश्वर पारायण सोहळ्यास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गुजरवाडी येथील श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिरामध्ये आयोजित ज्ञानेश्वर पारायण सोहळा 2025 मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरू झाला आहे. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे दररोज सकाळ संध्याकाळ होणारे प्रवचन, कीर्तन व महाप्रसादाच्या आयोजनामुळे परिसरातील भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत. कार्यक्रमानुसार 10 ऑगस्ट रोजी सोहळ्याचा शुभारंभ झाला असून दररोज नामवंत प्रवचनकार व कीर्तनकार आपापल्या शब्दातून भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा देत आहेत. रविवारी सोनवडे येथील संजय सुतार यांचे प्रवचन व तत्पश्चात नामदेव तळप तळपवाडी यांचे कीर्तन पार पडले. सोमवारी तुकाराम खोत गेववाडी यांचे प्रवचन तसेच कृष्णा कुंभार सांगाव यांचे कीर्तन रंगले. पुढील दिवसांमध्ये दादासाहेब चौघान शिराळे, रघुनाथ चौगले चौगलेवाडी, विकास शिंपे बोरवडे, मायासाहेब कडवळ डोंगरवाडी यांची प्रवचने होणार असून नामवंत कीर्तनकारांचेही कार्यक्रम होतील. शनिवार 16 ऑगस्ट रोजी पारायणाचा समारोप काल्याचे कीर्तन व महादेव तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. अन्नदानाच्याही या सोहळ्याला विशेष महत्त्व असून सकाळ संध्याकाळ दररोज गावातील विविध कुटुंबांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार 10 ऑगस्ट रोजी सुभाष तळेकर व शिवाजी किटे यांच्या वतीने महाप्रसाद दिला गेला. पुढील दिवसांमध्ये श्री भीमराव तळेकर, राजाराम किटे, गोंगाजी तळेकर, लक्ष्मण किटे, गणेश किटे फराळ यांच्याकडून अन्नदान होणार आहे. या सोहळ्याचे व्यासपीठ चालवण्याची जबाबदारी भानुदास तळेकर यांनी सांभाळली असून चोपदार पदाची जबाबदारी भीमराव बाळू तळेकर यांच्याकडे आहे. विशेष भेट म्हणून बाबूराव पोवार यांचे एक्झॉस्ट फॅन व रामचंद्र किटे यांचे LED blouse piece मंदिराला प्राप्त झाले आहेत. गुजरवाडी परिसरातील सर्व गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग तसेच भाविकांची मोठ्या प्रमाणावर झालेली गर्दी यामुळे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला खऱ्या अर्थाने भक्तिमय आणि सामाजिक जत्रेचे स्वरूप आले आहे. प्रतिनिधी राहुल पाटील, VISHAL KRANTI NEWS.